नमस्कार मित्रांनो, मी ऋषी आडे कोकण युट्यूबचे स्वागत आहे. मित्रांनो, मी आता फायनल आलो. काल त्रिपुरी पौर्णिमा झाली आणि इथं तीन दिवस उत्सव असतो. इथे जालगावपासून तर दापोली रोडला जाताना इथे वडाचा कोंड म्हणून एरिया आहे, तिथे मोठा उत्सव साजरा करतात. दरवर्षी वेगवेगळं काही ना काही करतात आणि यावेळी पण त्यांनी दापोलीमध्ये प्रसिद्ध पंचमुखी मारुती मन मंदिर ते उभारलेलं आहे. ते बघा कसं उभारलं ते तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, जसं पहिलं जे पंचमुखी हनुमान मंदिर आहे तसंच तसं कुठेही त्यांनी कसर सोडलेली नाही. बारीक बारीक गोष्टी पण तुम्ही बघाल तर एकदम परफेक्ट अशा केलेल्या आहेत. तिथे दरवाजा वगैरे ह्या साईडला खिडक्या आहेत आणि मी ते मंदिर पाहिलं तर ह्या साईडला पण इथे खिडकी आहे. इथे वरती जिना सुद्धा आहे, इथे टेबल सुद्धा आहे आणि मस्त म्हणजे मित्रांनो एक नंबर असं त्यांनी एक देखावा हा सेट उभा केला आहे. खूप सुंदर असं देऊळ उभं केलं आहे. इथे वरती पण तुम्ही प्लेट बघताय तशी तशी इथे पुजारी जसं मुलगा आहे तिथे तसंही तशी ते असतात. इथे खोबरंही तसा दिला जातो दर शनिवारी म्हणजे डेली. खूप सुंदर असं केलंय. तर मित्रांनो, आता आपण आलो महापुरुषा देवळात इथं आलोय. इथे त्रिपुरी उत्सव इथं होतो सर्व कार्यक्रम बाकीचे. बघा खूप मस्त शांतने या साईडला सभागृह आहे. इथे कार्यक्रम वगैरे होतात, मुलांचे डान्स वगैरे वगैरे होतात. खूप सुंदर असं महापुरुषाचं देऊळ आहे. मित्रांनो बघतो तर मित्रांनो रांगोळीच्या स्पर्धा होत्या आणि खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या तुम्ही इथे बघताय. अप्रतिम रांगोळ्या काढल्यात मुलांनी.
पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
मित्रांनो खूप सुंदर अशी रोषणाई केली आणि आता आपण व्हिडिओ इथं कमी चालला. आता आपण चाललोय घरी चाललोय.
फायनली आमच्याकडे बनतोय पुलावर भात. तो पुलावर भात म्हणजे आमच्याकडे पुलावरच आणि बाकीच्या सगळ्या भाज्या आमच्याकडे आहेत. आणि बायको करते फुलावर भात. अन्वेषचं काय झालं? अन्वेष काय झालंय? काय करतो?
अरे
अरे तुला
तुम्ही हा बटन दाबलं ना की जात होती तू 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 दिवस
हा, दिवाळी संपली आता हा, अन्वेष, दिवाळी संपली आहे.
हा मग कधी येईल आता दिवाळी?
पुढच्या वर्षी आता देव दिवाळी येईल तेवढीच.
पुढच्या वर्षी.
जा आता जा.
काय काय टाकलं?
काय नाही.
सगळं मिक्स केलं.
हम्म.
कुठला मसाला? फ्लॉवर मसाला
फ्लावर मसाला नसतो.
मग मग कुठला हा?
पुलाव मसाला, पुलाव मसाला.
म्हणजे मी ॲडव्हर्टाईज करत नाही आहे, पण मी सांगतो खातू मसाला. हा खातू मसाला मी जेव्हा मी एकटा होतो तेव्हा पण मी खातू मसालाच वापरायचो. याचं कारण म्हणजे खातू मसाला जेवढा तो आपल्या इकडला कोकणातला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक नंबर जेवण होतं. तुम्ही चिकन मसाला, मटन मसाला, खातू मसाला जर तुम्ही गोडा जेवणात पण वापरला तर तुम्ही खाणार असाल तर किंवा तर तुम्ही बघा काय कमालचं जेवण होतं. आणि खातू मसाला बिर्याणी पुलावर मसाला हा आणलेला आहे आणि तो बायकोने टाकलेला आहे. तर नक्की तुम्ही हा यूज करा आणि मला खूप आवडतो खातू मसालाच मी घेतो. एव्हरेज वगैरे असं म्हणजे काही आहेत तुम्ही घेत नाही. खातू मसाला एक नंबर.
आता बायको तांदूळ टाकते सगळं मिश्रण करून झाल्यानंतर.
क्या हो गया? हा काय आलं? आणि बायकोने आणलं लोणचं. कुठलं लोणचं? आंबा, मँगो पॅक, नोबटर फ्रुटी प्रोडक्ट्स. ह्याला मला इंग्लिश समजलं ना, इंग्लिश यायला मला. कोकण मेवा दोन हजार नऊ. हे दोन हजार नऊ आहे याच्यावर. काय ग, दोन हजार नऊ आहे साल.
हम्म. कुठे?
हे बघ, हे दोन हजार नऊ काय कुठून आणलंस?
हा बघा, हा बघा.
हे हे वर काय लिहिलंय, खाली काय लिहिलंय काय बघा, खाली काय पण असेल. आणि बायकोला आवडतं आंब्याचं लोणचं, खतरनाक.
अंदाजाप्रमाणे बायकोने पाणी ठेवलेलं आहे. आता कुकर लावायचं.
फायनली मित्रांनो पुलावर भात झालेला आहे.
आजचा हा व्हिडिओ इथं थांबूया मित्रांनो. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्रिपुरी पौर्णिमेचा हा टेक घ्यायचा मित्रांनो राहिला होता. जर खूप सुंदर असं पंचमुखीचं त्यांनी एक देऊळ उभं केलं, हे दापोलीमध्ये आहे मित्रांनो. ऑलरेडी मी एक व्हिडिओ टाकला होता, तसंच सेम टू सेम हे व्हिडिओ त्यांनी हे देऊळ उभं केलं होतं. खूप पब्लिकसुद्धा होती, गर्दी होती बघायला. आणि दरवर्षीप्रमाणे काही ना काही ते असे करत असतात. गेल्या वर्षी चंडिका देवीचं केलं होतं, यावर्षी हनु पंचमुखी हनुमानचं केलं आहे. आणि जर दापोलीमध्ये आला तर नक्की पंचमुखी हनुमान मंदिरला तुम्ही भेट द्या. खूप सुंदर असं नदीकाठी मंदिर आहे दापोली सिटीमध्ये. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही. तोपर्यंत बाय.